आज निसर्गाच्या लहरीपणामुळे शेतकऱ्याचं सामाजिक जीवन तणावग्रस्त झालं आहे. हवामानाचं काही खरं नाही. कधी अतिवृष्टी तर कधी दुष्काळ. वाढत्या प्रदूषणामुळे हवामान आणखीच लहरी आणि क्रूर पद्धतीने वागत आहे. शेतकरी केव्हा संकटात सापडेल सांगता येत नाही. म्हणूनच Sharecroppers Private Limited L T डीने सामाजिक दायित्व निधी सुरू करण्याचा निर्धार केला आहे. यातून मदतीचा निधी थेट पारदर्शक पद्धतीने शेतकऱ्याच्या बँक खात्यात पोहोचेल आणि हे सर्व गाव पातळीवरील डिजिटल प्रणालीमुळे शक्य होईल.
We got the
शेतकरी सहाय्यता निधी पूर्ण पारदर्शक राहावा यासाठी Sharecroppers Private Limited L T डीने काही नियम व अटी ठरवल्या आहेत.
Oh, thank God. A small relief. Thank you.
यामुळे दानशूर व्यक्तीच्या मेहनतीच्या पैशाला खरी किंमत मिळेल आणि मदत घेणाऱ्या शेतकऱ्याचा स्वाभिमान देखील अबाधित राहील.
A small relief. Thank.
नियम व अटी. एक, डिजिटल नोंदणी अनिवार्य. शेतकऱ्याने आपले शेत, पीक व खर्च यांची माहिती digital स्वरूपात नोंदवलेली असावी.
We just need to confirm these details.
दोन, नुकसान पडताळणी.
Yes, everything looks correct.
balance sheet, नुकसान अहवाल व विमा कागदपत्रांच्या आधारेच पात्रता निश्चित होईल.
We just need to confirm these details.
As you can see from these charts, our quarterly growth has exceeded expectations.
तीन, शेतकऱ्याची संमती. शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय त्याचं नाव पोर्टलवर सार्वजनिक केलं जाणार नाही. चार, थेट खाते हस्तांतरण. सर्व मदत थेट शेतकऱ्याच्या बँक खात्यातच जमा होईल. मध्ये कोणी दलाल, मध्यस्थ किंवा रोख व्यवहार नसेल. पाच, दानशूरांसाठी पारदर्शकता. देणगीदाराला शेतकऱ्याचे डिजिटल दस्तऐवज, सातबारा, balance sheet पाहण्याची परवानगी असेल, तसेच ऑनलाईन रिसिट उपलब्ध होईल.
This is what we call our farm loss report.
साठ, शेतकऱ्याचा स्वाभिमान.
This is what we call our farm loss report.
मदतीचा व्यवहार सहाय्य म्हणूनच, कधीही दान म्हणून नाही. त्यामुळे शेतकऱ्याचा सन्मान कायम राखला जाईल.
This is what we call our farm loss report.
शेतकरी सहाय्यता निधीचा आमचा उद्देश अगदी सोपा आहे. समजा एखाद्या शेतकऱ्याला पन्नास हजार रुपयांचं नुकसान झालं. हे नुकसान त्याच्या बॅलन्स शीटने स्पष्ट दिसतंय. आता जर पाचशे लोकांनी फक्त एकशे रुपये मदत केली, तर त्या शेतकऱ्याचा संपूर्ण तोटा भरून निघतो आणि देणगीदारालाही कुठलाही जड भार पडत नाही.
This is what we call our farm loss report. This is what we call our farm loss report.
ही व्यवस्था शेतकऱ्याला थेट मदत पोहोचवते.
A small relief.
दलाल, मध्यस्थ किंवा कोणत्याही भ्रष्ट साखळीला वाव नाही.
Thank you.
अधिकारी, तलाठी किंवा राजकारणी यांच्या संगनमताने होणारा भ्रष्टाचार पूर्णपणे थांबतो.
A small relief. Thank you.
हा पारदर्शक आणि डिजिटल मार्ग शेतकऱ्याचा सन्मान राखतो, दानशूर व्यक्तीच्या पैशाला खरी किंमत देतो आणि शासन व्यवस्थेलाही मदत करतो. चला एकत्र येऊ आणि शेतकऱ्याच्या मदतीसाठी ही नवी व्यवस्था यशस्वी बनवूया.